भुसावळ येथील रेल्वे स्थानकाच्या प्रवेशद्वारासमोर गार्डनची उभारणी करण्यात आली होती आणि ते संपूर्ण भारतातील व विदेशातील प्रवासी व पाहुणे स्थानकावर उतरताच कौतुक करीत होते. विशेष म्हणजे एक सेल्फी पॉईंटच बनला होता. यामुळे सर्वत्र भुसावळ शहरासह रेल्वे स्थानकाची प्रसिद्धी तसेच ओळख निर्माण होत होती. पण त्याच ठिकाणी AC coach रेस्टॉरंटने अनेक रेल्वे हितचिंतक याबाबत नाराजी दर्शवित प्रतिक्रिया उमटतानाचे चित्र होते व पोलीस कायदा लाईव्हने रेल्वे व जनहितार्थ वृत्तांची मालिकेला सुरुवात केली होती आणि त्यास स्थानिकांनी उत्तम प्रतिसाद देत कौतुकही केले होते. आणि ते AC coach restaurant अखेर हटविण्यातही आल्याने अनेकांनी पोलीस कायद्याचे अभिनंदनही केले होते. तेव्हापासून गार्डनच्या ज्या परिस्थितीत होते त्याच परिस्थितीत आजही होते. या गार्डनची पुनश्च सुशोभीकरण करण्यात येण्याची मागणी भुसावळचे समाजकार्य कार्यात अग्रसर असणारे तसेच माजी नगरसेवक व स्टेशन सल्लागार समिती सदस्य निर्मल कोठारी उर्फ पिंटू कोठारी यांनी रेल्वेच्या सल्लागार समितीच्या बैठकीत त्या जागेचा उपयोग उद्यानासाठी करावा, जेणेकरून पुनश्च सेल्फी पॉईंट निर्माण होईल व भुसावळ शहरासह स्थानकाची जंक्शनाची शोभा वाढून दिसेल, असा सल्ला वजा मागणी या बैठकीत मांडले. या बैठकीचे आयोजन स्टेशन प्रबंधक यांनी सल्लागार समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत वाणिज्य प्रबंधक बी. बी. तपस्वी, स्थानक प्रबंधक PS Bhalerao, वाणिज्य निरीक्षक प्रमोद साळुंके, नरोत्तम सिंग, रवींद्र त्रिवेदी, ज्ञानेंद्र गुप्ता तर सल्लागार समितीचे सदस्य उपस्थित होते.